आगामी जळगाव लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपने एकाच नावाचे दोन उमेदवार उभे करून षडयंत्र रचलेले आहे. महाविकास आघाडीचे मते खाण्यासाठी करण पवार नावाचे दोन उमेदवार उभे केले आहेत. आता भाजपला वाटते आहे की आपला पराभव होणार आहे, म्हणून हे उमेदवार महाविकास आघाडीच्या विरुद्ध उभे केले आहेत, असा आरोप शिवसेनेचे उबाठा गटाचे संपर्क प्रमुख संजय सावंत यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. पहा याबाबतचे लाईव्ह कव्हरेज.
नाम बदलच्या संदर्भात ऑलमोस्ट सगळे लोकांनी नाम बदलची मागणी केली होती. नाम बदलमध्ये श्री करण बाळासाहेब पाटीलनी नाम बदल त्यांच्या स्वीकारण्यात आलाय, करण बाळासाहेब पाटील डॅश पवार. ठीक आहे, केलेलं. करण संजय पवारनी फक्त करण पवार नाम केलेलं आहे.
काल जिल्हाधिकाऱ्याकडे जिल्हाधिकारी यांच्याकडे पण या संदर्भातल्या हरकती होत्या. करण दादांची पण हरकत होती, ते करण पवार होते, दुसरे सं करण संजय पवार त्यांची पण हरकत होती, पण दोघांची हरकत जिल्हाधिकाऱ्यांनी फेटाळून लावलेली आहे.
एक लक्षात घ्या, करण पवारांच्या बाबतीत जे आहे त्यांच्याकडे डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आहेत की त्यांचं करण पाटील सुद्धा नाव आहे, त्यांच्याकडे आधार कार्ड आहे, पण ह्यांचं नाव आधार कार्ड, स्टॅम्प पेपर सगळ्यावर करण सिंग संजय पवार आहे. करण पवार नावाचं एकही डॉक्युमेंटेशन त्यांच्याकडे नाही आहे. त्याच्यामुळे करण पवार जे आहे, ज्यांचं तुमचं म्हणणं आहे की करण बाळासाहेब पाटील किंवा करण बाळासाहेब पवार, त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स, आधार कार्ड, त्याच्यानंतर पॅन कार्ड, ह्या डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आहेत, पण ह्या उमेदवाराकडे काही नव्हतं, काही नाही आहे. पण शेवटी सत्तेपुढे कोणाचं शहाणपण चालत नाही आणि जे कोणी अधिकारी बसले त्यांना गुपचूप बसावं लागतं, त्यातलाच हा प्रकार आहे.
भाजप असं का करत असेल, काय वाटतं?
आपल्याला मी पूर्वीच सांगितलं की त्यांना सुद्धा आपला पराभव डोळ्यासमोर दिसतोय आणि त्याच्यामुळे ज्यांनी मोठमोठ्या वल्गना केल्या होत्या की फक्त आता पाच लाखाच्या वर किती, त्यांना आता भीती वाटली आहे की आपल्याला पाच लाख मतं तरी पडतील की नाही, त्याच्यामुळे ही सगळी कारस्थानं चालू आहे. आपल्याला दाखवलं मी, त्याचं नाव करण सिंग संजय पवार आहे, आधार कार्डावर आहे. त्यांनी जो शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर घेतलाय त्याच्यावर सुद्धा करण सिंग संजय पवार आहे. पण असा कोणतरी एक मतदार शोधून काढायचा ज्याचं उमेदवाराच्या नावाशी साम्य आहे, निशाणी घेताना सुद्धा त्या साम्यासारखी निशाणी घ्यायची आणि कुठेतरी लोकांना संभ्रमात ठेवायचं आणि जी करण पवारांना मतं पडणार आहेत ती मताची टक्केवारी कुठे खाली आणायचा प्रयत्न करायचा, हा केविलवाणा प्रयत्न भाजपचा आहे. कसा आहे बघा, वंचितला ह्या इथे उमेदवार सापडत नव्हता. आपण पाहिलं असेल वंचितच्या उमेदवारांनी अर्ज हा पावणे तीन वाजता शेवटच्या टप्प्यात भरलेला आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला मी दोन्ही मुद्दामून त्या नोटरी दाखवल्या की दोन्ही उमेदवार धरपकड करून आणलेले आहेत. वंचितला जाब विचारायचं म्हणजे वंचित ही भाजपची बी टीम आहे हे आपल्याला पूर्ण महाराष्ट्रात दिसलेलं आहे आणि त्याच्यामुळे वंचितला जाब विचारण्यापेक्षा, कारण वंचितचा स्वतःला उमेदवार इथे सापडला नाही. आपण पाहिलं असेल पंचवीस तारखेला शेवटला पावणे तीन वाजता त्यांना धरपकडून आणून त्याच्यावर भाजपच्या दहा सूचक त्यांना द्यावे लागले. भाजपचा जो भारत गोरे आहे त्यांनी जो फॉर्म स्टॅम्प पेपर आणलेला आहे तर त्याच्यामुळे त्यांना जाब विचारण्यापेक्षा लोकांना लक्षात यायला पाहिजे की हे सगळी कारस्थानं भाजप स्वतःचा पराभव वाचवायसाठी हे सगळं करतंय.